उद्धार हरीच्या नामे. उद्धार जर व्हायचा असेल तर हरीचं नामच आपल्याला घ्यायला पाहिजे. हरीच्या नामाच्या व्यतिरिक्त उद्धार होणार नाही. अनेक साधना आहेत, अनेक साधना आहेत, परंतु त्या साधनेने जर तुम्ही आता कलियुगामध्ये जायला गेलात तर ती साधना फलद्रूप होणार नाही. म्हणून हरिपाठामध्ये सांगितलं आहे, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी. हा, योग याग जर तुम्ही करायला गेलात ना, तुम्ही करू शकता, पण त्या योग यागाने देवापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही. कारण का योग याग करायला आयुष्याची मर्यादा तेवढी पाहिजे. आता आयुष्याची मर्यादा तेवढी राहिलेली, हा, फक्त शत गणिले ते अर्धरात्र काय 100 आहेत, पण 100पर्यंत जाईल याची गॅरंटी देता येत. मला हातवरती करून तुम्ही सांगा कोणी, मी 100 वर्ष महाराज जगणार आहे, सांगता येईल? हा, 100 वर्षापर्यंत जातच नाही. अजूनपर्यंत म्हातारी म्हातारी माणसं दिसतात तरी आपल्याला. हा, 2025-26 पर्यंत दिसत आहेत तरी, 30 पर्यंत दिसतील, पण मला नाही वाटत पण 50 पर्यंत असे दिसतील. दिसणारच नाही, कारण का म्हातारीच होत नाही. म्हातारी होणारच कुठे आहेत? 60, 65, 60, 65, 55 पर्यंत लोक काय करतात, हा, निघालीत. हा, मला सांगा, 100 वर्षाची गणना आहे तर 100 वर्षापर्यंत आपण जगणार याची गॅरंटी नाही. मी तर सांगत असतो कीर्तनच्या माध्यमातून, आजचा दिवस, आताचा दिवस हा शेवटचा समजून जर माणसाने जगला तर नक्कीच. पण आपल्याला एवढी गॅरंटी आहे, आपण एवढे एवढे बिंदास आहोत, बिंदास आहोत की नाही? हा, आहे का भीती आपल्याला? काल आपल्या मागे असा टपून बसलाय तरी सोबत सुद्धा आपण बिंदास्तच आहोत. कधी देह जाईल, या देहातून आत्मा जाईल सांगता येत नाही. पण बोलतो ना,
घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे अवकाश? हा तो काळ वाट बघतोय, वाट बघतोय, किती अवकाश आहे. आपण विसरलो, पण तो विसरलेला. आपण कशाला विसरलो तो? बापू बापू प्रत्येक कीर्तन सांगायचे, आपण कशाला विसरलो? लोक काय काय अनेक उत्तर द्यायचे, पण आपण विसरलो कशाला? मरणाला. विठाला.
मरणाला विसरले की नाही? मरणाला प्रत्येक जण विसरलाय. मला सांगायचं, त्याला विसरू नका तुम्ही, त्याची आठवण काढा सतत, त्याची आठवण काढा. का आपल्याला प्रत्येकाला तो घेऊनच जाणार आहे, ठेवणार नाही. कोणाला कधी नेईल याची गॅरंटी नाही. हा. एवढी एक देवाने देवाच्या हातामध्ये ठेवले म्हणून नसतील. जन्म आणि मृत्यू ह्या देवाच्या हातामध्ये. जन्म आणि मृत्यू. जन्म कधी होणार आहे त्यातला एक भाग मात्र डॉक्टरांनी खोडून काढला आहे. हा? आपल्याला काय काय लोक बोलतात नाही आम्हाला माझी जन्मतारीख 1 जानेवारी आहे, तर माझ्या मुलाची सुद्धा 1 जानेवारीपर्यंत करायची आहे. मग डॉक्टर म्हणतात एक काम करा, 1 जानेवारीला आपण त्याचा जन्म करू शकतो. कसं काय? सिजर करून जन्म चुकवता येईल, मात्र मरण चुकवता येत नाही. हा.